Devendra फडणवीसांचं हेच वक्तव्य महाराष्ट्रातल्या राजकीय वर्तुळामध्ये सध्या चर्चांचा विषय बनले. रविकिरण देशमुख राजकीय विश्लेषक आता माझ्या सोबत आहेत. रविकिरण देशमुख सर, अचानकपणे पत्रकार परिषदेमध्ये देवेंद्र फडणवीसांचं हे वक्तव्य महायुतीसाठी धोक्याची घंटा?
नाही, तसं नाही म्हणता येणार, कारण भारतीय जनता पार्टीने प्रत्येक पाऊल अतिशय विचारपूर्वक घेतलं असणार यात काही शंका नाही, कारण फार मोठा पक्ष आहे हा.
हम्म हम्म
आणि शिवाय त्यांनी महाराष्ट्रामध्ये जी काही राजकीय भूमिका घेतली ती त्या त्या प्राप्त परिस्थितीमध्ये पक्षाला कसं जास्त चांगलं यश मिळवून देता येईल यासाठीच घेतली असणार.
हम्म
प्रत्येक पक्ष हा भूमिका अशी घेत असतो. फक्त प्रॉब्लेम कुठे होतो की जेव्हा हा निर्णय आपण लोकांसमोर घेऊन जातो तेव्हा लोकांचा प्रतिसाद कसा मिळतो, इथे गफलत झाली तर मग ते काही वेळेला झटका बसतो, अपयश येतं.
हा हा
आणि मला वाटतं आज लोकसभेचे निकाल जे आले त्याच्यामध्ये हे करत असताना भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रामध्ये जे काही राजकीय प्रयोग केले ते राबवण्याची जबाबदारी असलेले फडणवीस हे शीर्षस्थानी आहेत आज महाराष्ट्रामध्ये नेते म्हणून.
हम्म हम्म हम्म
त्यामुळं साहजिकच त्यांच्याकडे नजर आहेत सगळ्यांच्या की महाराष्ट्रामध्ये जे काही झालं ते अंमलबजावणी करण्यामध्ये ते शीर्षस्थानी असल्यामुळे कुठे काही कमतरता राहिली का, गडबड झाली का, आणि या अपयशाचं अपयशाचं नेमकं मग श्रेय कोण घेणार, कारण यशाला खूप श्रेय घेणारे पुढे येतात पण अपयशाचं श्रेय घ्यायला कुणी पुढे येत नाही.
बरोबर.
मला वाटतं फडणवीसांनी हा संकेत दिलाय की ठीक आहे ना, हा प्रयोग समजा आपला कुठेतरी कमी पडलो आपण, याच्यात जर काही गफलत झाली असेल तर मी ही जबाबदारी घ्यायला तयार आहे, मी पक्षाचं काम करायला तयार आहे.
हम्म हा हम्म हम्म हा
आणि मला वाटतं त्यातून यात हा संकेत त्यांनी दिलाय की मी पक्ष बांधणी बांधणी करू शकतो आणि पक्ष बांधणी करणं हेच भारतीय जनता पार्टी पुढे सध्याचं मोठं आव्हान आहे.
हम्म
कारण विदर्भ आणि मराठवाडा.
आणि त्याच दृष्टीनं केलं गेलं असलेलं हे वक्तव्य असावं अशा अर्थानं तुम्ही त्याकडे पाहताय. रविकिरण देशमुख सर, खूप खूप धन्यवाद.